Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील रस्त्यांवरील खड्ड्यांचे तात्काळ दर्जेदार पॅचवर्क करा, भाजपचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांची मागणी. इचलकरंजी शहरातील मुख्य व महत्त्वाच्या रस्त्यांवर सध्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यामुळे नागरिकांचे हाल वाढले आहेत. या रस्त्यांवरून शालेय विद्यार्थी, यंत्रमाग कारखान्यांची वाहतूक आणि सामान्य प्रवाशांची ये जा होत असते. पावसाळ्याची सुरुवात झाल्यामुळे या खड्ड्यांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक सौ पल्लवी पाटील यांना निवेदन सादर करून शहरातील प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांचे तात्काळ व दर्जेदार पद्धतीने पॅचवर्क करण्याची मागणी केली आहे. वॉर्ड क्रमांक तेरा मधील वदडी किरणा, लिंबू चौक, होसकल्ले हॉस्पिटल, चांदणी चौक, थोरात चौक ते विक्रमनगर, महासत्ता चौक ते थोरात चौक, गांधी कॅम्प, वेताळपेठ, होळीकट्टा ते गांधी पुतळा, नारायणपेठ, वखार भाग, मोठे तळे परिसर, तीन बत्ती ते पंचवटी टॉकीज, संग्राम चौक ते घोडकेनगर, गोकुळ चौक, कागवाडे मळा, नामदेव मैदान परिसर या ठिकाणी रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढत असून जीवितहानी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने विलंब न करता त्वरित व गुणवत्तापूर्ण पॅचवर्क करून नागरिकांना दिलासा द्यावा, असे आवाहन उमाकांत दाभोळे यांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.